चार घे, चार.
या.
गौरीने एक गाव एक शाळा गेली पाहिजे आणि एक गाडी गौरीने.
ते चोवीस, हे सव्वीस,
आपल्या चोवीस ना आणि
चोवीस.
सगळे प्रेझेंट आहेत ना रे आज?
हा, तिथे जरा
पहिलीचे, दुसरीचं कोणी अबसेंट आहे तुमच्यातलं? दुसरीचं, तिसरी.
नमस्कार. सुस्वागतम. जिल्हा परिषद पूर्ण प्राथमिक आदर्श शाळा खानवली नंबर एक येथे आपले आमचे बंधू माननीय श्री जनार्दन परशुराम दळवी आणि त्यांचे चिरंजीव कल्पेश जनार्दन दळवी मिशन आपुलकी या अंतर्गत आपण काहीतरी समाजाचे देणे करीत आहोत. आमचे बंधू हे आपल्या ह्या पंचक्रोशीतल्या म्हणजे खानवली गावातल्या बारावाड्यातल्या तर ग्रामस्थांना माहिती आहे की आध्यात्मिक म्हणजे धार्मिक असो, सामाजिक असो, शैक्षणिक या क्षेत्रामध्ये त्यांचं योगदान हे महत्त्वाचं असतं आणि आणि ते प्रत्येक वेळी योगदान देत असतात. आणि त्या अनुषंगाने मिशन आपुलकीच्या अंतर्गत शैक्षणिक साहित्य वितरणासाठी आपल्या जिल्हा परिषद आदर्श शाळा नंबर एक येथे ते उपस्थित राहिलेले आहेत. त्यांच्यासमवेत आमच्या ग्रुप ग्रामपंचायत खानवलीचे उपसरपंच श्री प्रदीपजी गार्डी हे इथे उपस्थित आहेत. आम्हा तुम्हा आम्हाला सगळ्यांना परिचित असणारे आमच्या गाववाल्यांचे अण्णा, परंतु आमच्या बोरवाडीतल्यांचे मामा श्रीयुत अनंतजी चौगुले इथे उपस्थित आहेत. त्यानंतर शिंदे, आपला सगळ्यांकडे हे संदेश पोचवायचं जसं काम जसं होतं यूट्यूब मार्फत, तसं सगळीकडे कुठे धावपळ करायची असेल तर आम्ही हाक मारतो संदेश म्हणजे खानविलकर.
बावा.
म्हणजे आपल्याला तुम्हाला माहिती असतील, आपले राजा काका होते, त्यांचे चिरंजीव संदेश खानविलकर इथे उपस्थित आहेत. हे सगळं माध्यम सगळीकडे प्रसारित होतं असे यूट्यूबवाले आमचे Dipak Chaughule, त्याच्यानंतर गुरव मंडळी आणि चौगले मंडळी इथे उपस्थित आहेत. माझ्या बोरवाडीतले महिला भगिनी इथे बहुसंख्येने उपस्थित आहेत. आपले विद्यार्थीसुद्धा आज उपस्थित राहिलेले, त्या सगळ्यांचं मी शब्दसुमनाने स्वागत करतो. आणि पुढील सूत्र आपल्या शाळेचे मुख्याध्यापक आणि या केंद्राचे केंद्रप्रमुख श्री पवार गुरुजी यांना मी विनंती करतो. सगळ्यांनी आता आपल्या सर्वांचं आधी स्वागत करूया आपल्या पद्धतीत, आपल्या पद्धतीत.
त्या पद्धतीने दोन तीन चार.
हा, वन टू थ्री स्टार्ट. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी दुग्ध शर्करा योग आहे. आपल्या खानवली गावचे मानकरी तथा नवलादेवी ट्रस्ट खानवलीचे विद्यमान उपाध्यक्ष आणि नवलादेवी शिक्षण प्रसारक मंडळाचे ज्यांनी आपल्या शिरावरती धुरा घेऊन या नवलादेवी विद्या मंदिरची उभारणी करताना बहुमूल्य असं मोठं योगदान देणारे आमचे बंधुवर्य जनार्दनदादा दळवी, त्यांचे चिरंजीव कल्पेश दळवी, तसेच अण्णा चौगुले, दिलीप गुरव, खानवली ग्रामपंचायतचे विद्यमान उपसरपंच प्रदीपजी गार्डी, विजय शिंदे, आप्पा मांडवकर, त्याचप्रमाणे बंडवे आणि यूट्यूबर Dipak Chaughule, सिद्धार्थ आणि संदेश खानविलकर हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी माझ्या शाळेच्या वतीनं त्याचप्रमाणे केंद्राच्या वतीनं शब्दसुमनाने त्यांचं स्वागत करतोच. सांगायचं तात्पर्य असं की मानकरी म्हणून आपल्याला ऐकिवत आहे. या लहान मुलांना काय आपल्या गावचे मानकरी कोण हे काय प्रत्यक्षात माहीत नाही. ते जसे जसे मोठे होणार तसे मानकरी समजणार. परंतु आज दादांचं वय पंच्याहत्तर सुरू आहे. त्या अनुषंगाने एक चांगला उपक्रम त्यांच्या चिरंजीवांमार्फत हा त्यांनी उपक्रम घेतलेला आहे. यापूर्वी सुद्धा नवलादेवी विद्या मंदिरमध्ये आज आपण गेलो तर ज्या सगळ्या राष्ट्रपुरुषांच्या तस्वीरी दिसतात, प्रतिमा दिसतात, त्या स्वतः दादाने दिलेल्या आहेत. नंतर कपाट सुद्धा त्याने दादाने दिलेले आहे. अनेक शैक्षणिक साहित्याचं त्यांनी आपल्या नवलादेवी विद्या मंदिरमध्ये दातृत्वातून दिलेलं आहे. तसंच आपल्या खानवली नंबर दोन, खानवली तीन या शाळांमध्ये सुद्धा त्यांनी शैक्षणिक साहित्य स्व खर्चातून दिलेले आहे. आजकाल आपण परिस्थिती बघतो, आपलं साधं एक वायर घ्यायचं म्हटलं तरी पस्तीस चाळीस रुपयाला मिळतं.
मग अशा दातृत्वातून ते खर्च करतायत आणि वयाच्या पंच्याहत्तराव्या वर्षी सुद्धा अजूनही सामाजिक बांधिलकी जोपासण्याचं काम दादा करतायत. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी मी शुभेच्छा चिंतितो. आणि आपल्या इथली का खानवलीमधील बोरवाडी मधील आपण भराडी देवी म्हणतो, त्याचप्रमाणे दत्तगुरु प्रतिष्ठान या ठिकाणी आहे.
हे श्लोक.
त्या सर्वांच्या प्रती मी प्रथमतः प्रार्थना करतो की दादांना दीर्घायुष्य शतायुष्य लाभो आणि अशीच त्यांच्याकडून सतत सेवा घडत राहो अशी सदिच्छा व्यक्त करतो. आणि आलेल्या सर्व मंडळींनी त्या अनुषंगाने आता कल्पेश दादा तर काय या शाळेमध्ये आलेच नसते, पण हा योग आला घडून आणि बोरवाडीवरची कातळावरची शाळा कशी आहे मी अभिमानाने सांगेन की मी ज्यावेळी खानवली केंद्र शाळेत होतो त्या केंद्र शाळेमध्ये असताना काही क्ष व्यक्ती त्यांचा ओवापो नको ते म्हणाले, अरे कशाला त्या बोरवाडीतल्या कातळावर जातोस, तू काय करणार आहे. परंतु दादांसारख्या माणसांची माझ्या पाठीवरती थाप मिळाली आणि म्हणून या शाळेमध्ये आपण दोन हजार अठराला आदर्श शाळा पुरस्कार मिळवला. तो तुमच्या आमच्या सर्वांच्या सहकार्यातून मिळाला. दादा, मी एक विनंती करतोय, आता सध्या परिस्थितीमध्ये खानवली नंबर तीन शाळा ही तुमची आमची सगळ्यांची मातृशाळा आहे. ती मातृशाळा तिला एखादा पुरस्कार मिळावा, ती आदर्शवत व्हावी अशी माझी जवळजवळ दहा वर्षापूर्वीपासून इच्छा आहे. वेळोवेळी त्यासाठी आम्ही अण्णा प्रयत्न केले होते, कमिट्या वगैरे गठीत केल्या. तर आत्ता तिथली परिस्थिती जी मगाशी विषय बोललो, पटाचा प्रश्न आहे, त्या बाबतीमध्ये सगळ्यांनी लक्ष घालून ती शाळा आदर्श करण्याच्या दृष्टीने आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा आणि त्यामध्ये तुम्ही निश्चितच मोठं योगदान द्याल अशी मला अपेक्षा आहे. एवढीच मी तुम्हाला माफक अपेक्षा करतो. तुम्हाला तुमच्या चिरंजीवाला या बोरवाडीच्या वतीनं दीर्घायुष्य शत शतायुष्य लाभो अशी सदिच्छा व्यक्त करून या ठिकाणी थांबतो. आणि या ठिकाणी आमच्या शाळेच्या वतीनं, ग्रामस्थांच्या वतीनं माननीय दळवी दादा यांचं यथोचित मान सन्मान आमच्या इथले ज्येष्ठ ग्रामस्थ आप्पा मांडवकर आणि कानू बंडवे यांनी शाल, श्रीफळ आणि पुष्प देऊन करावं अशी मी त्यांना विनंती करतो. आप्पा जरा असं क्रॉस राहा आणि याला शालीला हात लावा.
एखादं असं हा
तुम्ही पण असे जरा क्रॉस राहा, असे इकडे बघा.
तिकडे बघा. हा हा.
धन्यवाद. या ठिकाणी हे छोटेखानी आम्ही आमची तुमचा मान सन्मान केलेला आहे तो तुम्ही उचित मानून घ्या अशी अपेक्षा व्यक्त करतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी उपस्थित असणार त्यांचे चिरंजीव कल्पेश यांना आमच्या शाळेच्या वतीनं पाटकर सरांनी गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत करावं.
दोघांसाठी आपण
धन्यवाद कल्पेशजी. या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या खानवली गावचे सगळ्यांचे परिचयाचे हवे हवेसे वाटणारे आणि हसत हसत विषय हाताळणारे अण्णा चौगुले हेही उपस्थित आहेत. तर अण्णा चौगुले यांचा यथोचित मान सन्मान दळवी गुरुजींनी करावे, जे माझ्या पश्चात संपूर्ण शाळेची धुरा सांभाळत आहेत ते दळवी गुरुजी. त्याचप्रमाणे वयमान परत्वे मी उपसरपंचांना थोडं मागे ठेवलं, कारण ज्येष्ठ मंडळांना पहिला आदरातिथ्य दिलेलं आहे आणि आपल्या ग्रामपंचायतचे विद्यमान उपसरपंच, सामाजिक क्षेत्रामध्ये आवड असणारे सन्माननीय प्रदीप गार्डी यांना यांचं स्वागत करतील आपल्या इथल्या अंगणवाडी सेविका मनीषा बंडवे, सुगंधा उर्फ सुगंधा बंडवे. तसेच या ठिकाणी उपस्थित असलेले विजय शिंदे हे जे सामाजिक कामकाज करतात त्यांचाही शाळेच्या शैक्षणिक दृष्टिकोनातून मी ज्यावेळी केंद्र शाळेत होतो तेव्हापासून मला सहकार्य त्यांचं लाभलेलं आहे, त्यांचा सत्कार करतील दळवी गुरुजी. तसेच आमचे दिलीप गुरव, एक फोन लावला वन कॉल प्रॉब्लेम सॉल्व, आता खानवलीतला दिलीप गुरव यांचा आप्पा स्वागत करतायत. त्याचप्रमाणे संदेश खानविलकर यांचं स्वागत करतायत आमच्या खानवली नंबर एकच्या उपशिक्षिका जयबाईबाई.
बाबा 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 एक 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 बाबा एक हा बाबा
तसेच रुपेश यांचं स्वागत करतायत आमच्या शाळा समितीच्या माजी उपाध्यक्षा सानिका मांडवकर मॅडम.
रुपेश रुपेश हा आणि बेटा तू पण ये. आणि तू पण आपल्या गाडीत राहिलाय.
सिद्धार्थ चौगुले यांचं स्वागत करतील गिरजा गुरव आणि आपल्या इथल्या ज्येष्ठ महिला. उठा उठा.
तसेच या ठिकाणी आपल्याला यूट्यूबच्या माध्यमातून बोरवाडी शाळा कशी आहे आणि बोरवाडी शाळेत किती लोक आली, कशी तिथला कार्यक्रम कसा झाला हा वृत्तांत पोहोचवण्यासाठी
संदेश ये, संदेश ये.
थांब थांब तू थांब.
आपल्याकडे यूट्यूबर उपस्थित आहेत. माझे विद्यार्थी Dipak Chaughule यांचं स्वागत करतील आपल्या संदेश संदेश बडवे.
दोघे पण या, कारण दोघे एकच काम करताय. त्यांना संदेशला बोलवलं संदेश ये. चालेल.
आणि आपण सर्व महिला त्याचप्रमाणे विद्यार्थी मोठ्या उत्सुकतेने उभे आहात, उपस्थित आहात. तर आपणा सर्वांचं शाळेच्या वतीनं मी हार्दिक हार्दिक शब्दासुमनाने स्वागत. शून्यातून कसे निर्माण झाले आणि गरिबीतली जाणीव असणारे आमचे दादा फक्त दोन मिनिटात आपलं मनोगत व्यक्त त्यांनी करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
नमस्कार मंडळी, आज या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व बड बंडवे मंडळी, मांडवकर, त्याचप्रमाणे माझ्या आई बहिणीच्या सगळ्या म्हणजे त्या वयाच्या आहेत या ठिकाणी उपस्थित, माझ्या मुलीप्रमाणे पण आहेत.
नमस्कार.
मी सगळ्यांचं मी सर्वप्रथम मी आभार मानतो. आज या ठिकाणी आज या ठिकाणी मी कोणतं भाषण वगैरे देण्यासाठी आलेलो नाही. आम्ही गरीब याच्यातून गरिबीतून आम्ही म्हणजे आज माझं वय पंच्याहत्तर वर्ष आहे. या गरिबीतून दिवस काढून आम्ही पुढे आजपर्यंत वाटचाल चाललेलो आहे आणि त्याच्यातून परमेश्वराच्या कृपेने आणि त्या नवलादेवीच्या आशीर्वादाने आम्ही इथपर्यंत आजपर्यंत गाठलेलं आहे. आणि त्याच्यातून एक संकल्पना आमच्या मनामध्ये आली आणि ते आतापर्यंत आम्ही राबवत आलेलो आहोत. माझा नातू म्हणजे माझा मुलगा आहे, त्याचा गेल्या वर्षीच त्याने शाळेमध्ये वरच्या शाळेमध्ये पेन पेन्सिल्स वगैरे आम्ही वाटप केलं नवरात्रामध्ये. तर त्याने मला बोललं की मला सगळे मोठे पप्पा म्हणतात, आजोबा कोणी बोलत नाही, मोठे पप्पा आपल्याला काहीतरी गावच्या शाळेसाठी काहीतरी आपल्याला मुलांसाठी करायचं. म्हटलं ठीक आहे, म्हटलं करूया. तो येऊ शकला नाही कारण त्याला रजा नव्हती, नाही तर तो आला असता. तर आम्ही गेली म्हणजे या वर्षापासून आम्ही एक कार्यक्रम असा राबवला आहे, शाळा नंबर एक, शाळा नंबर दोन आणि शाळा नंबर तीन यांना या वर्षीपासून वया वाटप त्यांना लागणारे काही साहित्य वगैरे त्यांना देऊ द्यायचं ठरवलेलं आहे. आणि अशीच आम्ही ही परंपरा कायमस्वरूपी चालू ठेवणार आहोत. तुमचे फक्त आशीर्वाद आमच्या मागे असायला पाहिजे. जर तुमचे आशीर्वाद असतील तर नक्कीच आम्ही ते राबवू शकतो आणि करू शकतो, हे नक्की मला याच्यावरून कळलं. तुमच्या उपस्थितीमुळे मला असं कळतं की नक्कीच हे आम्ही पुढे करू शकतो. त्याचप्रमाणे मला गुरुजींनी एक फोनवरती मला असं सांगितलं होतं की दळवी जनार्दन भाऊ आमच्या शाळेमध्ये एक आम्हाला प्रिंटर पाहिजे. तर मी आता मी जाहीर करतो, मी प्रिंटर तुम्हाला एक गणपतीपर्यंत मी प्रिंटर देतो. आता सांगतो की गणपतीपर्यंत प्रिंटर तुम्हाला मिळून जाईल. मी काही जास्त बोलणार नाही, हे एवढेच दोन शब्द सांगून मी माझे भाषण संपवतो.
यानंतर थोडक्यात दोन मिनिटं आपल्या गावचे उपसरपंच प्रदीपजी गार्डी आपलं मनोगत व्यक्त करतात.
सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी शाळा बोरवाडी या ठिकाणी शैक्षणिक साहित्य वाटप हा कार्यक्रम जनार्दन काका दळवी, आम्ही काका म्हणतो, तर त्यांनी वयाच्या पंच्याहत्तरव्या वर्षी आपलं समाजकार्य चालू ठेवलेलं आहे आणि ते या ठिकाणी संपन्न होत आहे. ते समाजकार्य करत असताना आपण पैसे कमवतो, मला वाटतं या दुनियेत सगळेच पैसे कमवतात, परंतु पैसे कमवल्यानंतर ते दुसऱ्यासाठी खर्च करण्याची दानत किंवा मानसिकता ही असणं आवश्यक आहे, ती आपल्या इथं जनार्दन काका दळवी यांनी दाखवलेली आहे. खरोखरच जनार्दन काका दळवी यांचं यामागचं ध्येय उद्दिष्ट इलेक्शन लढवणं किंवा दुसरं काही नसून एखादा गरीब विद्यार्थी आपल्या साहित्यानं, आपल्या शैक्षणिक साहित्यानं पुढे जाऊन मोठा होईल आणि स्वतःसाठी तो मोठा होता होता समाजासाठी मोठा होईल, हे उद्दिष्ट त्यांनी अंगीकारलंय आणि हे साहित्य वाटप सुरू केलेलं आहे. मला वाटतं त्यांच्या लहानपणी असलं साहित्य मिळताना कठीण होतं, परंतु त्या साहित्य न मिळता त्यावेळेस जे काही मिळत होतं त्याच्यातून ते मोठे झालेले आहेत आणि त्या उद्देशानं तुम्हालाही मोठं करण्याचा त्यांचा हा हेतू आहे. तर मला वाटतं गेल्या वर्षी दसरोत्सवामध्ये त्यांनी वया पेन आणि पेन्सिल मला वाटतं तीन नंबर शाळेमध्ये वाटप केलं होतं, तर त्यांना ते छोटंसं वाटलं आणि यावर्षी त्यांनी हाच कार्यक्रम एक दोन तीन ह्या शाळांमध्ये मोठा करून दाखवला आहे. खरोखरच त्यांनी आता दिलेलं जे शैक्षणिक साहित्य आहे हे मला वाटतं चौथीपर्यंतच्या विद्यार्थ्याला निश्चितच वर्षभरापर्यंत न पुरणार आहे. वरच्या वर्गातल्या मुलांना अभ्यास केला नाही तर आणखी लागणार आहे, परंतु अभ्यास नाही केला तर तेवढं सुद्धा पुरेसं आहे. मला वाटतं तुम्ही अभ्यास कराल, मोठे व्हाल, आणखी आणखी साहित्य मिळवाल. मी जनार्दन काका दळवी यांना विनंती करू इच्छितो किंवा सांगू इच्छितो की आपण दिलेल्या साहित्याचा उपयोग हे विद्यार्थी निश्चितच करतील, मोठे होतील आणि त्याचं ते मोठे झाल्यानंतर त्याचं समाधान तुम्हाला निश्चितच मिळणार आहे. आणि हा वारसा त्यांनी आताच जाहीर केलाय की हा कायमच यापुढे चालू राहील. तर मी इथल्या सर्व विद्यार्थ्यांना, इथल्याच नाही तर सगळ्यांना सांगू शक इच्छितो की आपण याच ठिकाणी या शाळेमध्ये सातवीपर्यंत शिक्षण पूर्ण करावं, इकडे तिकडे जाऊ नये, कारण भविष्य असं दिसतंय की इकडे गेलो तिकडे गेलो आणि इथला पट कमी झाला, असं गणितानी उदाहरणं पाहायला मिळत आहेत. तर आपण या शाळेत राहून या शाळेचं नाव मोठं करावं अशी मी आपल्याला विनंती करतो आणि जनार्दन काका दळवी यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांचे चिरंजीव कल्पेश आणि दादा हे प्रथम साहित्य वाटप करतात.
त्यांच्या जेवणाचं
अंगणवाडी लास्ट घ्यायची मला, अंगणवाडी पहिली घेऊया,
काय? नाही, अंगणवाडी शेवटला, अंगणवाडी शेवटला.
अंगणवाडी शेवटला, पहिली पहिली वाले उभे राहा.
पहिली वाली या.
ते पहिली दुसरी घ्या, ते पहिली दुसरी घ्या.
हा.
तिकडे बघा, इथे बघा बेटा.
हे चल बसायचं हा तिथे. कल्पेश तू ये ना आता.
हा, तिकडे
हे घे. इकडे या.
तिकडे बघा बेटा, तिकडे बघायचं, तिकडे तिकडे बघ, ए इकडे बघ रुद्र, तिकडे बघ.
इकडे. हा इकडे बघा, इकडे बघा. इकडे घे.
चल मृण्मयी तू बाजूला हो आता.
या.
दीपक, दीपक, रुद्र.
त्याला मिळालं ना, त्याने जागेवर बसा. हा, तुम्ही याला द्या, तुम्ही त्याला द्या.
हे घे.
हा, तिकडे बघा.
तिकडे बघ, तिकडे बघ.
चला दुसरी वाले उठा पटापट.
दुसरी वाले, दुसरी वाले उठा.
बाळू चला.
दोघे दोघे चला, दोघे दोघे चला, दोघे दोघे.
चल शिवम आणि हा ये बाळू ये, रिया ये पुढे ये ये इकडे.
तू इकडे.
हे ते असा होतो हा, तिकडे बघ.
ही बिल्डिंग मोठी आहे.
चला पुढे या. तिकडे बघ, तिकडे बघायचं,
माझ्याकडे बघ, माझ्याकडे बघ.
तिकडे बघ, तिकडे बघ.
बॉटल पकड.
चला राहिलाय कोण ये.
तिसरी जरा आहे.
तिसरी वाले तयार व्हा.
तिसरी या, तिसरी इकडे या, माझ्याजवळ या.
अमर, अमर अकबर या.
चला दोघे दोघे तिथे राहा.
अरे हा घ्या ना, हा काय
त्या बाजूला.
पकड पकड पकड.
चला चौथी वाले.
चौथी वाले या. चौथी वाले या.
एक काम करूया,
आता हा प्रत्येकाने हा
एकाने आपण सगळ्यांनी एक एक हे जरा शांत रे, शांत.
हा सगळे नसतात.
तुम्ही एक घ्या, तुम्ही एक म्हणजे तुम्ही घे
हा
एक शिंदे घेते.
एक
तरी तुम्ही एक घ्या.
असा राहा, असा राहा, असा राहा, असा राहा.
अण्णा करा.
हे साहित्य असं घे, असं हा म्हणजे दिसेल. हा या याला द्या, हा तुम्ही तिकडे बघते.
हात लावायचा फक्त, तिकडे बघायचं. ए अजून एक कोण राहिला?
ए एक जण कोण आहे पुढल्या वर्गातला? ये पाचवीचे एक जण ये,
पाचवीचा ये, पाचवीचा ये, चल. भाऊंच्या इथे पाचवी.
दोघे जण या.
एक जण. हा हा या दोघं तिघ जण या.
पाचवीचे दोघे जण या. हे घे, हे घे.
तिकडे बघा हा, पण बघताना तिकडे बघा पुढं समोर बघा.
आणखीन एक जण ये.
पाचवी.
दुर्वा ये, ये इथे,
दुर्वा ये, दुर्वा ये.
हा
हा पुढे.
इथे राहा. तिकडे बघायचा. जर हे घे हातात.
हा हे घे.
इकडे बघा, इकडे बघ.
व इकडं आतमध्ये ये सोन्या, असा राहा.
तुम्ही या, तुम्ही या.
हा
बोला बोला, एखादा बोला बोला.
हां, ओके.
ठीक आहे, चल.
चौथी पाचवी झाली, सहावी चला या.
सहावी सहावी
असेच या.
सहावी आहे, सातवी आला तरी पण चालेल. सातवी पण आहे आता सगळे. हा
सहावी तीनच आहेत, चला.
हा ये सातवी पण आहे, सातवी पण आहे.
सातवी या, सातवी दोन या आणखी. चला मुली या.
चला त्या बाजूला उभी.
ए सहावी, सहावी सातवी सगळे या.
इकडे बघ,
हम्म.
सातवी सातवी तीन आहेत, चला.
चला राहिलेले कोणते या पटकन.
अण्णा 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 तुम्ही घ्या, भाऊ तुम्ही घ्या आणि कल्पेश घ्या.
हम्म.
अंगणवाडी अंगणवाडी सगळे झाले ना पाटकन, कोण ऍबसेंट नाही ना?
नाही नाही, हजर आहेत.
अंगणवाडी उठा. अंगणवाडी आहे, ये बेटा, या ये या.
त्याला घेऊन जावा तुम्ही, घेऊन जावा.
हा सगळ्यांच्या हातात ठेवा
हा, अंगणवाडीत भरपूर मुलं आहेत. हा, अंगणवाडीत भरपूर मुलं आहेत हो.
प्रत्येकाच्या हातात द्या. बेटा ये बेटा, पकड ये.
अण्णा तुम्ही धर, तुम्ही अण्णाच्या हातात.
ये तिकडे बेटा, मध्ये ये, इकडे पुढे, इकडे पुढे. हा इकडे पुढे, इकडे बघायचं, तिकडे बघायचं, तिकडे बघायचं. असं असं. हा
ये ना. ए चला घ्या सगळे.
अरे दोघे जण आहेत, दोघे ऍबसेंट आहेत, ते एका बाजूला ठेवा.
हा, इथे ठेवलेलं
म्हणजे मनीषा आणि तिच्याकडे द्या.
मनीषा, दोन आहेत, दोन ऑप्शन आहेत तिथे, तीन आहे, आणखी एक, आणखी एक. हा.
बघतो मी. ठीक आहे.
हे सगळे खाली बसले, खाली बसले सगळे बघा.
अरे माझा फोटो घ्यायचा त्याच्यात.
आणि सन्माननीय आलेले सगळे आमचे गावकरी म्हणूया आणि आपल्या गावचे मानकरी, या ठिकाणी जो छोटेखानी कार्यक्रम दादांच्या आशीर्वादाने आपण संपन्न केलेला आहात, आपण सर्वजण याचे साक्षीदार झालेला आहात आणि या कार्यक्रमामध्ये आपण सर्वांनी महत्त्वपूर्ण आपला वेळ दिलेला आहे, त्याबद्दल मी शाळेच्या वतीनं आणि केंद्राच्या वतीनं या वाडीच्या वतीनं आपणा सर्वांना धन्यवाद देऊन हा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे चॉकलेट आहेत ना?
जसं तुम्ही आता सगळ्यांनी सहकार्य केलं तसं सहकार्य करा.
हा
पुढच्या वर्षी आपण याच्यापेक्षा कार्यक्रम चांगला.
आणि गणपतीला प्रिंटर घेऊन दादा येणार आहे.
हा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती नमः पार्वती पते हर हर महादेव जगदंब उदयोस्तु उदयोस्तु उदयोस्तु. वराडीन माता की जय, देवी माता की जय.
जय.
श्रीपाद श्री वल्लभ श्री गुरुदेव दत्त.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद. चला.